हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो सकाळची सुरुवात झालेली आहे बाप्पाच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने. तर चला, आजचा दिवस आपला कसा जातोय बघूया. सकाळ झाली की सकाळची कामं आपली चालू होतात. तसेच मुलांची शाळा, मुलांची तयारी, या घरातलं घरातले कामं ही सगळी चालूच राहतात. तर आता माझं चहा नाश्ता चाललेला आहे. प्रल्हाद आता कामाला चाललेला आहे आणि कामाला जायच्या अगोदर त्याला माझ्याबरोबर चहा प्यायला फार आवडतो. त्यामुळे आमचा दोघांचा चहा एकसाथ होतो सकाळ सकाळ. आणि तक्षू जस्ट आत्ताच उठलेला आहे. आता त्याला फ्रेश करून त्याचा पण नाश्ता राहिलेला आहे आणि तनू पण आता फ्रेश होणार आहे, कारण आज तनूला सुट्टी आहे, कारण काल तिचा पेपर झाला होता, मग आज सुट्टी आली आणि मग परत तिला उद्या पेपरला जायचं आहे तिच्या एक्झामला. चल चल खा मग, त्याला खायचे तर. तक्षूची तब्येत ठीक नाही आहे ना, तर मला बिलकुल सोडत नाही आहे. काम करायला जात होते तर माझ्या कुशीत येऊन बसलाय. असं असतं, लहान मुलांची तब्येत ठीक नसली ना की ते सोडत नाहीत आणि मग चिडचिडपणा करतात. जास्त त्यांच्या अंगामध्ये चिडचिडपणा येतो आणि मग ते सोडत नाहीत, अंगाला असं चिकटून राहतात. तर त्यांच्यामुळे काहीच काम करायला होत नाही. तरी पण तो उठायच्या अगोदर मी बऱ्यापैकी काम आवरलं आहे. फक्त तर जेवणाचंच राहिलेलं आहे माझं आणि एका साईडला मशीन लावायचे. तर त्याला थोडंसं चेअरअप करते, कारण औषध प्यायला ना तर तोंड पुरं कडवं झालं आहे, आता चिडचिडपणा करतोय तो. तर त्याला थोडं शांत करते, बघते काही खाते का, आणि मला बाकीचं काम करायला सुरुवात घ्यावं लागेल. <laughs> अरे माची नाही आहे, माची नाही आहे सोनू, बघ माची आहे का? माची आहे का? नाही ना, माची नाही ना. माचीला घाबरतो ना तू, माचीला घाबरतो ना. चल बस बस बस, तुला मी ओवे लावून देते, बस. हां थांब एक सेकंड, थांब एक सेकंड थांब. काय झालं?
मी ना आता बाबासोबत ना बाबावर प्रँक करणार आहे मी.
जोरात बोल.
तर काय कर माहिती का, आता बाबा येणार आहे ना, तर मी काय करीन, आम्हाला जो शाळेचा जो ट्रॅक सूट आहे ना तो घालून ठेवेन आणि आता तो, तो तुला बोलेल की तू तर बोललीस की तनू घरी आहे, तर तू बोल मी कुठे बोलली, पप्पा तिला पप्पा तिला घ्यायला येणार आहे आणि मग तिला शाळेत सोडणार आहे. आणि तशी बी माझी शाळा एक वाजताची.
बाबा येईपर्यंत तीन वाजणार आहेत.
काय
बाबा येईपर्यंत तीन वाजणार. तीन वाजता शाळेत जा कुठली असते बरोबर कळेल बाबाला. प्रँक असं करते की असं कर की त्याला समजलं नाही पाहिजे.
तू सांग.
नंतर बघू आपण, विचार करू. तनूबरोबर गप्पा गोष्टी करून मी माझ्या कामाला लागली. तनूला आता मी आंघोळीला पाठवते आणि मी बाकीचे माझे कपडे जे आहेत ते मशीनमध्ये मी लावून घेते. मशीन लावल्याच्या नंतर मी जेवणाकडे वळणार आहे. एकदा मशीन लागली की एका साईडला माझे कपडे पण धुतले जातील आणि मशीनही लावली जाईल. आता इथे मी दोन तीन दिवसाचे कडधान्य भिजत घालते. या कडधान्यामध्ये मी सफेद वाटाणे, मटकी आणि राजमा भिजत घातलेला आहे. आणि ही डाळ मी पिवळी डाळ आत्ता बनवणार आहे दुपारच्या जेवणासाठी. आता हे सगळं भिजत घालून मी एका साईडला ठेवून देणार आहे झाकून. आणि इथे मी भात घालत आहे आता दुपारसाठी आम्हाला. आता भात भात एका साईडला शिजतोय, तर एका साईडला मी गोडी डाळाची तयारी करते. गोडी डाळीसाठी टोमॅटो वगैरे कापून डाळ वगैरे करून घेते, कारण कसं आता दुपार झालेली आहे आणि तनूला आणि तक्षूला आता भूक लागणार आहे. त्यामुळे मला घरातल्या कामाबरोबर पहिलं जेवण करावं लागतं आणि मुलं घरात असले की मग पहिला जेवणाची तयारी करावी लागते, कारण कसं त्यांना भूक लागते, मग त्या टायमाला त्यांना द्यावंच लागतं. आता एका साईडला मी डाळ घालते कुकरमध्ये. डाळ एकीकडे टाकल्याच्या नंतर मी भाजीची तयारी करणार आहे. आता आपली कुकरमध्ये डाळ शिजून होईपर्यंत आपण एका साईडला भाजी करून घेऊया. भाजीसाठी माझ्याकडे आज काही भाजी नव्हती म्हणून दोन वांगी भेटली, तर मी वांगी बटाट्याची भाजी करते. आणि फटाफट मी आता वांग्या बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊन घेते. आज सगळी भाजी माझी संपली आहे, तर आज मी गुरूवारच्या मार्केटमधून भाज्या आणणार आहे. तर आता सध्याला दोन वांगी होती, तर दुपारसाठी माझं काम चालून जाईल आणि स आम्हाला दुपारचं जेवण होऊन जाईल याच्यामध्ये. जर नाहीच उरली तर संध्याकाळी जेव्हा मी भाजी आणेन त्यातून मी बनवेन. तर आता भाजी पण मी फटाफट एका साईडला करून घेतली.
भाजीला एका साईडला फोडणी दिल्याच्या नंतर पटापट मी एका साईडला चपात्यासुद्धा करून घेणार आहे. डाळ भात झालेला आहे. आता भाजी शिजल्याच्या नंतर एक साईडला चपात्या पण मी करून घेणार आहे. भाजी आता आपण झाकण मारून शिजून घेऊ द्या. डाळ पण एका साईडला आपली मस्तपैकी शिजली आहे आणि चपात्या एका साईडला करते, कारण दुपारचं चपाती तक्षू आणि मी खाणार आहे, त्यामुळे मग आम्ही दोघांसाठी चपाती लागते. तनू चपाती खात नाही, ती फक्त भातावरतीच ताव मारते. तर आता तक्षूसाठी आणि माझ्यासाठी चार चपात्या भाजून घेते. चपात्या भाजून झाल्याच्या नंतर किचन क्लीन करून घ्यायचं आहे मला, कारण कसं जेवण बनवल्याच्या नंतर आपलं किचन खूप घाण होतं. तर फटाफट मी किचन क्लीन करून घेते, जेणेकरून किचन साफ होईल आणि भांडी पण घासायला पडतील. कारण कसं आहे ना, किचन जेवण झाल्याच्या नंतर किचन क्लीन करूनच जेवायला बरं वाटतं, तशीच घाण ठेवून जेवण मग जात नाही. त्यामुळे पूर्ण साफसफाई झाल्याच्या नंतरच आम्ही सगळं क्लीन झाल्याच्या नंतरच आम्ही जेवायला बसणार आहे. तर फटाफट आता मी किचन क्लीन करून घेते. दुपार झाली आहे आणि बाबा पण आलेले आहेत. बाबांना खूप जबरदस्ती करत होती जेवायला, पण बाबा काय जेवणार नाहीत, कारण दुपारचे ते जेवत नाहीत, ते एकच टाईम जेवतात. तर आता त्यांना मी मस्त थंड थंड छास दिल्या पियाला आणि बाबा आता देवळातून नुकतेच आलेले आहेत. तनू इथे तनूची काही पेंटिंग चाललेली आहे, कारण तिचा उद्या मराठीचा पेपर आहे आणि तिचं सगळं अभ्यास झालेला आहे मराठीचा, तर ती आता पेंटिंग करत बसलेली आहे थोडं ब्रेक टाईम म्हणून.
सगळं काम झालेलं आहे माझं घरातलं आवरून आणि जेवण पण सगळं झालेलं आहे. आणि आज मी जेवण लवकर ह्यासाठी केलं कारण संध्याकाळचा गुरुवारचा मार्केट आहे आमचा, म्हणजे दर गुरुवारी मार्केट लागतो आमच्या खारघरमध्ये. तर मार्केटमधून हप्त्याभराचीच आम्ही भाजी घरात आणून घेतो, कारण कसं इकडे खाली खूप भाज्या महाग मिळतात आणि हा गुरुवारचाच असा मार्केट आहे, तिकडे भाज्या आपल्याला रिजनेबल प्राईसमध्ये मिळतात. मी मागे वाटतं माझ्या <clears throat> माझ्या चॅनलमध्ये मी गुरुवारच्या मार्केटचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर खूप छान भाज्या आणि फ्रेश भाज्या असतात एकदम. एकच दिवस मार्केट लागतो आणि खूप छान आणि फ्रेश भाज्या असतात ते तिथे. तर आम्ही दर गुरुवारी मी आणि आई आम्ही जातो संध्याकाळचं, कारण संध्याकाळी चारच्या नंतरच तो मार्केट बसतो.
चार नाही सहाच्या नंतर.
नाही बेटा, चारला बसायला स्टार्ट होतं, चारला बसायला स्टार्ट होतो मार्केट. आणि मग सगळेजण म्हणजे बरेच लोक म्हणजे कुठून खूप लांबून लांबून, जे या सेक्टरमध्ये पण नाही राहत, दुसऱ्या सेक्टरची पण माणसं येऊन इकडे म्हणजे तिकडून भाज्या घेऊन जातात फ्रेश फ्रेश. आणि फ्रूट्स पण चांगले मिळतात, फ्रेश फ्रूट्स मिळतात आणि रिझनेबल भावामध्ये मिळतात. बनव बनवत होती आणि मोस्टली जास्त करून नॉनव्हेज होतं, त्यामुळे मग मी हिरव्या भाज्या आणि ज्या फळभाज्या त्या भरल्याच नव्हत्या. आणि कांदे बटाटे पण मी कसे पाच पाच किलो भरते, त्यामुळे मला महिनाभर तरी बघायला बघायला नको, कारण कांदे बटाटे महिनाभर मला चांगले जातात. भाज्यांच्या व्यतिरिक्त तिकडे डेली वेअरचे ड्रेसेसचे पण मार्केट भरतो. माझे मार्केट सगळ्या प्रकारचा भरतो, ड्रेसेसचा भरतो, प्लस असतो, फळांचा असतो आणि इयरिंग्स वगैरे हे सगळ्याचा बसतो. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा तो व्हिडिओ.
अरे मम्मी, तो बोलायची कशाला गरज आहे, आज आपणच घेताना घेऊन जाऊया.
आणि हो, आज आज जर जमलं तर मी नक्की तुम्हाला आमच्या गुरुवारच्या मार्केटचा व्हिडिओ दाखवेन, कारण गर्दी एवढी असते ना तर मला व्हिडिओ काढायला जमत नाही. तर शक्यतो जर जमलं तर मी नक्की तुम्हाला दाखवेन. तर आता फायनली माझं काम झाले.
आणि आणि तिथून आपण एक वॉच पण घेऊया.
हां, वॉच घेऊया. वॉचचा टायमिंग कळतो तुला?
हा कळतं.
तिला वॉच पाहिजे, वॉचचा टायमिंग कळतो. ठीक आहे, मला परफेक्ट टायमिंग सांगशील ना तर मी तुला वॉच घेणार. ओके, ते पण चांगल्यामधला smart watch.
हा I watch.
Smart watch. तर असं तर आता थोडं तक्षूला झोपवून घेते, दुपार झाले कारण त्याने औषध पियालेलं आहे, जेवला पण आहे आता. तर आता त्याला झोपवते आणि मग संध्याकाळी आम्ही जेव्हा बाजारात जाऊ तेव्हा मग पुन्हा भेटू आपण थोड्या वेळाने. स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला, तर आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि तक्षू झोपला आहे. त्याला कसं दुपारचा डोस दिला की त्याला झोप येते, त्यामुळे तो झोपला आहे. तर आता फटाफट आपण चहा बनवूया. आई बाबा पण आलेले आहेत आणि आता आम्ही सगळेजण चहा पितो. आणि मग आज गुरुवारचं मार्केट आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता मार्केटमध्ये जायचं आहे. तर लवकर लवकर पहिला तयारी करून घेते, चहा वगैरे पितो आणि मग आम्ही मार्केटला जायला निघतो. चला पटकन चहा बनवून घेऊया आपण. सो आमचा गरमागरम चहा रेडी झालेला आहे आणि बाबांना कधीपासून चहाची तळप लागलेली आहे, तर आता पटापट चहा नेऊन देते आणि संध्याकाळी आम्ही एकत्र बसून चहा पितो. सो आई आणि मी निघाले आता बाजारात. तर बघूया आता बाजारात काय काय भाज्या भेटतात त्या.
पालक कशी?
दहा रुपये, वीस रुपये, वीस.
सॉरी.
आणि दादा वांगी कशी?
वीसला अर्धा.
वीसला
अर्धा.
अर्धा किलो.
चांगली आहेत ना ही वांगी?
गावठी आहेत.
गावठी द्या ना मला वांगे.
कशी मिरची?
वीसला पाव.
काय तुम्ही बाहेरच्या मिरची आहेत. ते वजन टाकून पाठोपाठ. तुमचा पण धंदा आम्हाला माहिती आहे. तुम्ही पण काय कोणाच्या पोटावर येत नाही. तिथे घेतले कांदे बटाटे म्हणून जाऊ दे.
पुढे यावं लागतं आम्हाला.
नाही, ते काय झालं, अं, खाण्याला बिण्याला मिळतात, ते नाही घेत मग पन्नास किलो.
लांबड्या जरी भेटल्या ना, हा.
बारीक असतात बुटक्या अजून, त्या बुटक्या पण चांगल्या असतात.
बुटक्या पण चांगल्या असतात, लांबड्या पिवळ्या असतात बघ, त्या पण छान असतात.
हा हा.
वाटेवर भेटतात.
इकडे कांदा वीस रुपये किलो, तिथे मेल्या मेल्या हाताने जमत ना, हा पूर्ण हात दिला असता.
तर आता आम्ही घरी आलेलो आहे. सर्व मार्केटची शॉपिंग झालेली आहे. आणि इथे बघा मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत. पालक घेतलेले आहे, कोथिंबीर आहे, कांदे बटाटे घेतलेले आहेत दोन दोन किलोचे आणि लसूण आहे, दुधी घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेले आहेत आणि वांगी दोन कैऱ्या आणलेल्या आहेत मी पाव किलो. आणि इथे द्राक्ष घेतलेली आहेत फ्रूट्समध्ये, खूप छान आणि गोड आहेत द्राक्ष. मी टेस्ट केले तिकडे, एकदम साखरेसारखे गोड आहेत. आणि मटर घेतले आहेत. द्राक्ष तनूला खूप आवडतात म्हणून मी द्राक्ष घेऊन आलेली आहे. आणि आता हे सगळ्या भाज्या मी या फ्रीजच्या हे बॅकेटमध्ये मी लावत आहे, कारण कसं आल्याच्यानंतर मला सगळ्या साफ करून लावाव्या लागतात. आणि ते गवार थोडीशी उरली होती ती मी एका बॉक्समध्ये भरून ठेवलेली आहे. कढीपत्ता सोलून एका डब्यात ठेवलेला आहे. हा कढीपत्ता खूप चांगला राहतो, असा सोलून तुम्ही ड्राय एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता. इथे मिरच्या मी एका साईडला काढून ठेवलेल्या आहेत साफ करून.
सो आजचा दिवस माझा इकडेच संपलेला आहे. गुरुवारच्या मार्केटमधून भाज्या आणलेल्या आहेत, त्या आता मी साफ करायला बसते, कारण भरपूर वेळ जातो याच्यामध्ये साफ करून ठेवण्यासाठी. तर आता मी या भाज्या साफ करते, त्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवायला बसू. तर आजचा दिवस असा आमचा प्रेझेंट झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.